नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर मंडळी, आम्ही आलेलो आहोत मुंबईला. तिरुपती बालाजीवरून आम्ही आलो एकोणतीस तारखेला. एक दिवस म्हणजे तीस तारखेला गुढीपाडवा, एकतीसला आम्ही थांबलो आणि एक तारखेची आमची ट्रेन होती. दोन तारखेला आम्ही मुंबईला आलो. पण इकडे आल्यानंतर माझी तब्येत बिघडली, म्हणजे सर्दी, ताप, खोकला हे स्टार्ट झालं, कारण थोडंसं वातावरण चेंज झाल्यामुळे तब्येत बिघडते.
मंडळी, आम्ही आलोय ठाण्याला, ठाण्याच्या तलावपालीला. हा, इकडे लागतोय जत्रा, मग जत्रेमध्ये आलेलो आहोत आम्ही. हे बघा घोडागाडी. मस्त.
आता गेलेले कुठे होते?
घे ना.
काचाच आहे, काचाच आहे, काचाच आहे.
हे बघा, हे तलाव पाली आहे. हे कोण घालत असणार असले कानातले असले?
काहीतरी चावला मला.
काय चावलं?
फोटो काढताना.
गर्दी भरपूर होती आणि लाईन होती खूप मोठी. मग त्याच्यामुळे लाईनीत उभं राहण्यापेक्षा म्हटलं बाहेरूनच पाया पडून आपण निघावं. आणि मग बाहेरूनच पाया वगैरे पडून निघालो, कारण लाईन जर लावली असती ना तर अकरा बारा वाजता नंबर आला असता. त्यामुळे बाहेरूनच वगैरे पाया पडलो आणि पोरांना घेऊन बाहेर आलो आम्ही.
आणि मी पुढे जास्त व्हॉईस ओव्हर करणार नाही आहे, कारण मला बोलायला जमत नाही आहे. दोन दिवस मी हा व्हिडिओ असंच ठेवला आहे आणि आज मी व्हॉईस ओव्हर करते, कारण जमतच नव्हतं मला व्हॉईस ओव्हर करायला. मग तर हे पूर्ण तलावपाली आहे, पूर्ण राऊंड, आणि पूर्ण राऊंड एवढं मस्त सजवलेलं होतं ना, खूप छान वाटलं बघून. आणि इकडे सममध्येच ना एक मंदिर आहे, राम मंदिर आहे. मग आलो इथे, मुलांना पण भूक लागली होती, मग पावभाजी खाल्ली. आणि मला पर्सनली मला आवडतं की मुंबईला आल्यानंतर ना स्ट्रीट फूड मला खूप आवडतं. हॉटेलमध्ये जाऊन बसून खाण्यापेक्षा स्ट्रीटवरती म्हणजे रोडवरती उभं राहून खाण्याची मजा आहे ना, ते हॉटेलमध्ये नाही. मुंबईमध्ये जर आलात आणि विचारलं फालुदा कुठे फेमस आहे, तर म्हणणार बा माहीमला बाबा फालुदा. आणि यांचा दुसरा आउटलेट ठाण्याला ओपन केलेला आहे. मग इथे आम्ही फालुदा खाल्ला आणि मस्तपैकी परत निघालो घरी.